जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. दिवाळी सण तसा आनंदाचा, उत्सवाचा, प्रथेचा, परंपरांचा. पण एक प्रथा विसरून आपण दिवाळी करतो, ती म्हणजे कोणती? आणि ही प्रथा तर शहरातल्या लोकांना माहीतच नाही आहे. शहरातली लोकं गावातल्यांना अडाणी म्हणतात, पण गावातली अडाणी माणसंच ह्या प्रथा पाळतात, ती म्हणजे गवळणी घालण्याची. आणि या प्रथेचं स्वरूप असं आहे की पहिल्या दिवशी गवळणीचा पहिला फेर असतो, दुसऱ्या दिवशी गवळणीचा दुसरा फेर असतो, तिसऱ्या दिवशी गवळणीचा तिसरा फेर असतो आणि चौथ्या दिवशी डोंगर असतो आणि पाचव्या दिवशी पांडव पंचमी असते आणि त्यावेळेला आपण पांडवांची पूजा करतो. आणि ही प्रथा कधीपासून सुरू झाली तर याची गोष्ट अशी की पांडव जेव्हा वनवासातून परत आले होते, परत येतात त्यावेळेला त्यांचं स्वागत केलं गेलं होतं म्हणून. आणि आपण पांडव पंचमीला पांडवांची पूजा केल्यामुळं आपल्यातली शौर्य, धैर्य आणि शक्ती जागृत होते, म्हणून पांडव पंचमीला पांडवांची पूजा केली जाते. तर आज गवळणीचा तिसरा फेर आहे आणि ही वसुबारस दिवसापासून या गवळणीचा फेर सुरू होतो आणि आज नरक चतुर्थीला गवळणीचा तिसरा फेर आहे. तर ह्या गवळण्या आहेत आणि हा आहे तो बळीराम आणि ही तुळशीला नमस्कार करते आणि ही जी आहे ही गावाची वेस आहे आणि या स्वरूपाची गवळणी उभा केल्या जातात. हे पाहू शकता तुम्ही.